सर्वात मोठी बातमी. Devendra Fadnavis सरकारमधील नवीन मंत्र्यांना सरकारी घरांचे वाटप करण्यात आले आहे. त्याचवेळी आता मंत्र्यांना दिलेल्या सरकारी घरावरून वाद सुरू झाला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेनेच्या काही मंत्र्यांना सरकारी बंगल्याऐवजी सरकारी फ्लॅटचे वाटप करण्यात आले आहे. त्यामुळे शिंदे गटातील शिवसेनेचे मंत्री नाराज आहेत. भाजपच्या प्रमुख मंत्र्यांना पॉश सरकारी बंगले तर शिवसेनेच्या काही कॅबिनेट मंत्र्यांना फ्लॅट देण्यात आले आहेत. दोन्ही पक्षांच्या मंत्र्यांना दिलेल्या फ्लॅटची यादी बाहेर आली आहे. ही यादी शासनाच्या आदेशानुसार आहे. चंद्रशेखर बावनकुळे रामटेक, राधाकृष्ण विखे पाटील रॉयलस्टोन, राहुल नार्वेकर शिवगिरी, पंकजा मुंडे पर्णकुटी, शंभूराजे देसाई मेघदूत, संजय राठोड शिवनेरी, गणेश नाईक पवनगड, धनंजय मुंडे सातपुडा, चंद्रकांत पाटील सिंहगड, गिरीश महाजन सेवासदन, मंगल प्रभात लोढा विजयदुर्ग, अशोक उईके लोहगड, आशिष शेलार रत्नशिशू, दत्तात्रय भरणे सिद्धगड, अदिती तटकरे प्रतापगड, शिवेंद्रराजे भोसले पन्हाळगड, जयकुमार गोरे प्रचितीगड, गुलाबराव पाटील जेतवन, नरहरी झिरवाळ सुरुची 9, संजय सावकारे अंबर 32, संजय शिरसाट अंबर 38, प्रताप सरनाईक अवंती 5, भरत गोगावले सुरुची 2, मकरंद पाटील सुरुची 3, इंद्रनील नाईक सुनीती 9, पंकज भोयर सुनीती 2, योगेश कदम सुनीती 10, आशिष जयस्वाल सुनीती 2, मेघना बोर्डीकर सुनीती 6, माधुरी मिसाळ सुरुची 18, प्रकाश आबिटकर सुरुची 15, माणिकराव कोकाटे अंबर 27.